तर आज आपण बघूयात स्पेशल मटन करी. त्यासाठी मी इथं एक किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून असं, आणि त्याच्यात जी चरबी निघलेली होती काही थोडीफार ती साईडला काढून घेतलेली आहे.
चिकन टाकायचंय.
आता ह्या धुतलेल्या मटणाला आपण हळद आणि मीठ एकत्र करून व्यवस्थित मिक्स करूयात. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि मिक्स झालं व्यवस्थित की झाकण ठेवून एक पंधरा ते वीस मिनिट साईडला ठेवून देऊयात असंच. आता ह्या साईडला मी टोप गरम करायला ठेवलेला होता, त्यात थोडंसं किंचित तेल टाकायचं आहे आणि जी आपल्याकडे चरबी होती ना ती चरबी टाकून घ्यायची आहे. थोडीशी फ्राय करायची म्हणजे त्याचं अजून तेल सुटतं टोपात, आणि चरबी साईडला काढून घ्यायची आहे आणि थोडंसं वरून नमक टाकायचं. असं केलेलं मुलं माझी आवडीनं खातात आणि मी ही नेहमी करत असते. तर दुसऱ्या साईडला आपण कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये दोन ते तीन टेबलस्पून चम्मच तेल ओतायचं आहे. तेलाचं प्रमाण थोडं जास्तच ठेवायचं. आणि आता पंधरा वीस मिनिटानंतर आपण हे मटण त्याच्यामध्ये टाकून घेऊयात कुकरमध्ये. कुकर थोडासा छोटाच आहे पण काय हरकत नाही, एक किलो मटण बरोबर शिजते त्याच्यामध्ये. तर आता ही व्यवस्थित एक दहा ते बारा मिनिट असंच आपण मिठाच्या पाण्यात शिजवून घेऊयात. त्याच्याने काय होतं, मटण लवकर नंतर शिजलं जातं. आता आपण ह्याच्यामध्ये एक ग्लास गरम केलेलं पाणी टाकूयात. गरम पाणी नेहमी टाकायचं म्हणजे त्याच्याने आपलं मटण अजून टेस्टी होतं. तर आता कुकर आहे ना तीन शिट्ट्या होण्यासाठी गॅसवरती चढवूयात. मटण शिजते तोपर्यंत आपण इकडं दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक इंच आलं साल काढून घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे. तुम्ही कापं करून सुद्धा घेऊ शकता. आता हे मिक्सरमधून बारीक करूयात. आणि ह्याच मिक्सरमध्ये मी आता दोन मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले ते बारीक कापून, तर ते ह्याच्यामध्ये बारीक करूयात. आणि मी बघा ह्या पद्धतीत बारीक केलेलं आहे. आता गॅसवरती टोप चढवलेलाच होता, त्याच्यामध्ये आपण मी कांदे घेतले होते. एक किलो मटनसाठी मी सहा मीडियम आकाराचे कांदे घेतले होते, पातळ असे लांब कापलेले आहेत आणि हाताने जराशी कुस्करून तेलात टाकूया भाजण्यासाठी. म्हणजे पातळ कांदा कापल्यामुळे लवकर भाजला जातो. आणि आता आपला कांदा लवकर भाजण्यासाठी थोडंसं मी नमक सुद्धा टाकलेलं आहे याच्यामध्ये.
आणि खरपूस भाजूपर्यंत असा आपण गॅस चालूच ठेवूया बारीक. आणि आता याच्यामध्ये आपण टाकूया दोन लवंगा टाकलेल्या आहेत, दोन दालचिनीचे तुकडे टाकलेले आहेत. आणि आता आपण मिक्सरमधून बारीक केलेला मसाला टाकूयात. आणि हा मसाला आहे ना आपण बारीक गॅसवरतीच, बारीक म्हणजे मीडियम गॅसवरतीच छान तेल सुटेपर्यंत भाजून घेऊयात. आणि तुम्ही बघू शकताय मसाल्याला तेल सुटायला लागलेलं आहे. याच्यामध्ये मी आता दोन चम्मच लाल तिखट टाकणार आहे, एक चम्मच मटन करी मसाला टाकते आणि एक दीड चम्मच घरगुती आपलं तिखट टाकते. आता हा सुद्धा मसाला व्यवस्थित मिक्स करूयात. आणि ह्या पद्धतीत तेल सुटलेलं आहे. याच्यामध्ये आता एक चम्मच बेसन टाकूयात. तर तुम्ही म्हणसाल बेसन का, तर आपली ग्रेव्ही जी आहे ना घट्ट दाटसर अशी होण्यासाठी एक चम्मच मी बेसन टाकलेला आहे आणि तेलात छान भाजून घेतलेला आहे. दुसऱ्या साईडला आपलं मटणसुद्धा शिजलेलं आहे. तुम्ही बघू शकताय मटण, आणि हे बघा किती छान शिजलेलं आहे. तर आता हे मटण आपण टोपात मसाला आपली ग्रेव्ही जी आहे ती भाजलेली आहे त्याच्यामध्ये ओतून घेऊयात. अगोदरच एक ग्लासभर पाणी होतं मटणामध्ये, मला अजून थोडं वाढवायचं होतं म्हणून मी अजून एक ग्लास वाढवलेला आहे. गरम पाणीच वाढवायचं, थंड पाणी अजिबात ओतायचं नाही. आणि एक पाच ते चार मिनिटानंतर आपल्या ह्याला उकळी आलेली आहे. तुम्ही बघू शकता मटण किती छान शिजलेलं आहे, कटसुद्धा आलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये वरून टाकूयात खूप सारी कोथिंबीर. मला पर्सनली कोथिंबीर खूप आवडते. मी जेव्हा पण मार्केटला जाते तेव्हा पहिली कोथिंबीर खरेदी करते. कोथिंबीरीनं मटणाचा वास अजून सुगंधित येतो आणि कोथिंबीरमुळे सगळ्याच भाज्या छान आणि चविष्ट होतात. आता आपण डिशमध्ये काढून घेऊयात. तर तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीत मटण करी एक एकदा नक्की ट्राय करून बघा. चवीला सुद्धा तशीच एक नंबरच लागते. तर ट्राय करायला काहीच हरकत नाही. आणि तुम्ही करून बघितल्यानंतर कमेंटमध्ये मला नक्की सांगा की कशी झाली आहे मटण करी ते स्पेशल मटण करी.